नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या Educational News या युट्यूब चॅनेलवर. तर मित्रांनो, ई पी एस पेन्शनधारकांसाठी आनंदाची बातमी, बदलला गेला पेन्शनचा नवीन नियम. कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटनेच्या पेन्शनधारकांसाठी एक चांगली बातमी आहे. ही आनंदाची बातमी कर्मचारी पेन्शन योजनेच्या त्यांच्या खात्यात येणाऱ्या पेन्शनबाबत आहे. पेन्शनधारकांना पेन्शन महिन्याच्या शेवटच्या कामकाजाच्या दिवशी पेन्शन मिळावी असे परिपत्रक ई पी एफ ओने जारी केले आहे. म्हणजे आता ई पी एसची सुविधा घेणाऱ्यांना पेन्शनसाठी महिन्याचे एक ते दोन दिवस वाट पाहायची गरज नाही. E P S pension scheme. आता कर्मचारी पेन्शन योजनेत पेन्शन देखील पगाराप्रमाणेच मिळणार आहे आणि प्रत्येक महिन्याच्या शेवटच्या तारखेला पेन्शनधारकांच्या खात्यात जमा केले जाईल. आतापर्यंत कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटनेच्या नियमांनुसार महिन्याच्या पहिल्या कामकाजाच्या दिवशी पेन्शनची रक्कम खात्यात जमा होत होती. मात्र आता त्यामध्ये बदल करण्यात आला आहे. पेन्शन वेळेवर जमा करण्याच्या सूचना. मीडिया रिपोर्ट्सनुसार कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटनेने जारी केलेल्या परिपत्रकात असे म्हटले आहे की पेन्शन विभागाकडून पुनरावलोकन केले गेले आहे आणि आर बी आयच्या निर्देशानुसार असे ठरवण्यात आले आहे की सर्व क्षेत्रीय अधिकारी व्ही आर एस करू शकतात पेन्शन विभागाकडे पाठवावे. अठ्ठावन्न वर्षानंतर पेन्शन मिळते. औपचारिक क्षेत्रात काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांना वयाच्या अठ्ठावन्न वर्षानंतर पेन्शन मिळते. यासाठी कर्मचाऱ्यांना किमान दहा वर्ष काम करणे बंधनकारक आहे. भविष्य निर्वाह निधी आणि कर्मचारी निवृत्ती वेतन योजना कर्मचारी भविष्य निर्वाह निधी मध्ये जमा केले जातात. ई पी एफमध्ये योगदान देणारे कर्मचारी देखील ई पी एससाठी पात्र आहेत. कर्मचारी पेन्शन योजनेच्या लाखो पेन्शनधारकांसाठी एक आनंदाची बातमी आहे. आता पेन्शनसाठी वाट पाहण्याची गरज नाही. सर्व पेन्शनधारकांच्या पेन्शनबाबत मोठा निर्णय घेण्यात आला आहे. निवृत्ती वेतनधारकांकडून निवृत्ती वेतनासाठी दीर्घकाळ प्रतीक्षा करावी लागत असल्याच्या तक्रारी सातत्याने येत होत्या. यासाठी कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटनेने परिपत्रक जारी करून माहिती दिली आहे. लाखो पेन्शनधारकांसाठी आनंदाची बातमी. कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटनेने सांगितले की आता तुम्हाला तुमच्या पेन्शनसाठी जास्त वेळ थांबावे लागणार नाही. पेन्शनची रक्कम महिन्याच्या शेवटच्या तारखेला प्रत्येकाच्या खात्यात जमा केली जाईल. असे सांगण्यात आले आहे की कर्मचारी पेन्शन योजनेची पेन्शन रक्कम महिन्याच्या शेवटच्या कामकाजाच्या दिवशी हस्तांतरित केली जाईल. अनेक वेळा पेन्शनधारकांना रजा किंवा इतर कारणामुळे बराच वेळ प्रतीक्षा करावी लागते. परिपत्रकात दिलेली माहिती. ई पी एस पेन्शन योजना. कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटनेने परिपत्रकात म्हटले आहे की वरील सूचनांचे काटेकोरपणे पालन केल्यामुळे सर्व कार्यालयांना सूचित करण्यात येते की त्यांनी आपापल्या अखत्यारीतील कर्मचारी पेन्शन योजना सुरू करावी. त्यांना आवश्यक मार्गदर्शक तत्त्वे किंवा सूचना जारी करा. यामध्ये पेन्शन वितरित करणाऱ्या बँका जेणेकरून पुढील सूचनांची योग्य अंमलबजावणी सुनिश्चित करता येईल. यासोबतच कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटनेने ही रक्कम पेन्शनधारकांच्या खात्यात जमा होण्याच्या दोन दिवस आधी बँकांना द्यावी, जेणेकरून सर्व कामे सुरळीतपणे पार पडतील, अशा सूचनाही देण्यात आल्या आहेत. तर मित्रांनो, हीच माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून द्यायची होती. अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओसाठी लगेचच आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करून या व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. चला तर मग भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.